मैत्री अशा एका सुंदर नात्यावर पु ल देशपांडे लिहितात, मैत्री एक सोपी व्याख्या आहे. रोज आठवण यावी असं काही नाही, रोज भेट व्हावी असं काही नाही, एवढंच कशाला रोज बोलणं व्हावं असंही काहीच नाही. पण मी तुला विसरणार नाही ही झाली खात्री आणि तुला याची जाणीव असणं ही झाली मैत्री. शेवटी काय हो, भेटी झाल्या नाही तरी गाठी बसणं महत्त्वाचं ना. ज्यांनी हे जाणलं त्यांनी माणसातलं माणूस पण जाणलं. अशा सगळ्या मित्रांना माझ्या शुभेच्छा. ही नाती टिकवा आणि आयुष्यभर आनंद घ्या. जीवलगांनो, वीस मे रोजी माझा जन्मदिवस असतो आणि या दिवशी माझ्या नऊ मैत्रिणींनी नवदुर्गांसारखा माझ्यावर जन्मदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव केला. अशा माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप आभार. आपली अनमोल मैत्री मला लाभली यासाठी मी ईश्वराचरणी कृतज्ञ आहे.